नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत दडपे पोहे. कोकणातील पारंपरिक अशी नाश्त्यासाठी बनवली जाणारी रेसिपी आहे दडपे पोहे. एकदम मस्त आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपी सुरू करूया. दडपे पोहे बनवत आहोत. दडपे पोहे बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी बाजारचे पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे आहेत. आता हे आपल्याला धुवून घ्यावे लागणार आहेत, कारण याच्यावर कुठेतरी धूळ असते, त्यामुळे आपल्याला एकदा तरी धुवून घ्यावे लागणार आहेत. जर गावठी पोहे असतील, कोकणामध्ये पोहे असतात बनवलेले, घरचे पोहे असतात, घरी बनवलेले असतात, ते पोहे घेतले तर एकदम उत्तम, ते धुवावे लागणार नाहीत. त्याच्यावर फक्त पाणी शिंपडायचं आणि ते पोहे हाताने हे करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, ओलसर करून घ्यायचे थोडेसे. पण हे बाजारचे, त्यामुळे आपल्याला एकदा धुवून घ्यावे लागणार आहेत. आता हे आपण एकदा पाण्याने धुवून घेऊया. आता इथे पोहे आपण धुवून घेतलेले आहेत आणि गाळून घेतलेले आहेत. आता हे एका बाउलमध्ये घेऊया. आता इथे पोहे आपण धुवून आणि गाळून घेतलेले आहेत आणि हाताने आपण त्यांना असं खोलून पण घेतलेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा बारीक चिरायचा आहे आणि थोडं ओलं खोबरं घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण याच्यामध्ये. 1 चमचा साखर, इथे अर्धा लिंबू आहे तो आपल्याला पिळून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे हाताने. याच्यामध्ये तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकता. पातळ पोहे घेतले ना तर ते धुवायचे नाहीत, फक्त पाणी शिंपडायचं त्याच्यावर. नारळ फोडला असेल तर नारळाचं पाणी शिंपडून घ्यायचं, ते एकदम चांगलं, कारण शक्यतो त्याचप्रमाणे केले जातात. आता हे आपण बाजारचे पोहे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपण हे एकदा धुवून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्स झालं आहे मिश्रण. आता हे 10 मिनटं, 10-15 मिनटं तरी आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे आहेत, झाकून ठेवायचे आहेत. 15 मिनटं आपण यांना असंच झाकून ठेवून देणार आहोत. आता पोहे आपण बाजूला झाकून ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण फोडणी पण घालून घेऊया. आता इथे आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवर गरम करायला, फोडणी घालून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण थोडंसं तेल घेऊया. आता इथे तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालूया आपण याच्यामध्ये, जिरं घालूया, इथे आपण मोहरी आणि जिरं घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हिंग घालूया आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहे थोडेसे, तर शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे लाल होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपण शेंगदाणे परतून घेतलेले आहेत. शेंगदाणे अगदी लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. हिरवी मिरची आहे चिरून ठेवलेली, ती घालत आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आपली फोडणी तयार झालेली आहे. इथे आपण पोहे झाकून ठेवले होते, 15 मिनिट तरी झाकून ठेवायचे. 15 मिनिटापेक्षा थोडं जास्त झाकून ठेवले तरी चालतील, अगदी अर्धा तासपर्यंत. आपण इथे 15 मिनिटं पोहे झाकून ठेवले होते सर्व मिक्स करून. आता यामध्ये जी आपण फोडणी बनवली होती ती फोडणी घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. दडपे पोहेमध्ये हळद घालत नाहीत, शक्यतो ते पांढरेच असतात, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये हळद घातलेली नाही आहे. थोडी कोथिंबीर घालते वरून, मिक्स करूया कोथिंबीर घालून. इथे आपले पोहे आता रेडी झालेले आहेत. यावर तुम्ही बारीक शेव किंवा एखादा पापड वगैरे कुस्करून सुद्धा घालू शकता, तांदळाचा वगैरे किंवा पोह्याचा पापड असतो तो, किंवा बारीक शेव घालू शकता, खूप छान लागते. आपले इथे दडपे पोहे तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूया. इथे आपले मस्त असे दडपे पोहे तयार झालेले आहेत. ब्रेकफास्ट रेसिपी आहे, नाश्त्यासाठी खूप छान रेसिपी आहे. दडपे पोहे खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि पटकन होतात. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.